नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेत आज एक धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जीवाचा वाढदिवस आणि सगळ्यांचा फार्म हाऊसकडे प्रवास या सगळ्या घडामोडींमध्ये एक मोठं रहस्य उलगडणार आहे. जीवाला उशीर होतो आणि तो पोहोचतो तेव्हा मिथुन काका त्याला थेट प्रश्न विचारतात, काय रे जीवा, काव्याशी प्रेम करत होतास तर नंदिनीशी लग्न का केलंस? तेवढ्यात काव्याची जोरदार एंट्री होते. ती स्पष्ट सांगते, आज सगळं सत्य समोर येणारच आहे. तिच्या पाठोपाठ नंदिनी आणि पार्थ तिथे पोहोचतात आणि ते दोघं तेव्हा जीवा आणि काव्याचे फोटो पाहतात. तेव्हा त्यांना मोठा धक्का बसतो. नंदिनी विचारते, जीवा हे सगळं काय आहे? काव्य स्वतः पुढे येते आणि म्हणते, हो ताई, आमचं एकमेकांवर खरं प्रेम होतं. गेल्या वर्षभरात आम्ही एकत्र होतो, पण परिस्थितीमुळे आमचं लग्न होऊ शकलं नाही. हे ऐकून पार्थ काव्याला विचारतो, म्हणजे याच कारणामुळे तुम्ही घटस्फोट मागत होतात का मला? ही सगळी सिच्युएशन पाहून जीवा शेवटी सगळं सत्य उघड करतो. नंदिनीला धक्का बसतो आणि ती जागेवरच बेशुद्ध होते. पण इथे मोठा ट्विस्ट आहे. हे सगळं प्रत्यक्षात घडलेलं नसतं. जीवाने गाडीत बसून हे स्वप्न पाहिलेलं असतं. खरं तर अजून सगळे फार्म हाऊसवर पोहोचलेलेच नसतात, पण जेव्हा पोहोचतील तेव्हा खरा धूमधडाकाच होणार आहे. फार्म हाऊसवर सगळं सत्य उघड होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे सत्य उघड होईल ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.